नमस्कार, मी ज्योती नागरे. परवाचा मी एक तो व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून एका व्हिडिओवरती मी औषधांबद्दल एक माझा नंबर टाकलेला होता. तर त्या नंबरवरती मला दोन कॉल देखील आले लेडीजचे आणि एका ताईनं मला प्रश्न केलेला आहे कमेंट बॉक्समध्ये की ताई, तुम्ही जे काम करताय ते आम्हाला पण मला पण करायचं आहे, तुम्ही कसे पैसे कमवताय हे आम्हाला पण सांगा. खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तर मला सर्व महिलांना एकच सांगायचं आहे आणि हा खास करून हा व्हिडिओ आज माझा फक्त महिलांसाठीच, कारण की अशा खूप महिला असतात की ज्यांनी पण खूप स्वप्न पाहिलेले असतात, पण ते स्वप्न त्यांचे अर्धवट राहतात ते त्यांच्या पैशांमुळे. तर आजचा हा व्हिडिओ खास करून त्याच महिलांसाठी. तर तुम्ही पण महिन्याचे नाही तर दिवसाचे एक हजार ते दहा हजार रुपयेपर्यंत कमवू शकता, तेही घर बसल्या. तुमचं घरचे सगळे तुमचे स्वतःचे कामं, तुमचं घर, मुलं सगळं पाहूनसुद्धा तुम्हीही महिन्याचे एक लाख, दीड लाख ते दोन लाख रुपये कमवू शकता, ते पण एकदम सहजासहजी. तर तुम्हाला काम काय करायचं आहे? तर आता बरेच जण असे प्रश्न विचारतात, तर तुम्हाला काम करायचं आहे. आता मी पण ऑनलाईन मार्केटिंग करते. तर पहिलं तर मी म्हणजे माझा आयुर्वेदिक औषधांचं आहे जे की घरगुती आहे. आणि हो, याच्यात पन्नास टक्के स्टार आयुर्वेद कंपनी आहे कोलकात्यामधून, पश्चिम बंगालची. तर त्या कंपनीमध्ये पण मी जॉब म्हणजे काम करते ऑनलाईन. आणि त्यानंतर दुसऱ्या पण कंपन्या आहेत मार्केटमध्ये. तर अशा मी एकूण तीन कंपन्यांचं काम करते. तर माझं महिन्याचं अर्निंग असतं दोन सव्वा दोन लाख रुपये. तर सर्वांना एकच गोष्ट सांगायची का मी पण शून्य होते, पण त्या शून्याला उजव्या बाजूने जर शून्य असेल तर डाव्या बाजूने तुम्हाला किती आकडा जोडायचा आहे हे आपल्यावरती डिपेंड आहे. आपणही करू शकतो. एका जागेवर बसून जर तुम्ही एकच गोष्ट जर टिकून केली ना की तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये यशच मिळेल, हे शंभर टक्के खरं आहे. नाहीतर तुम्ही आज इथे, उद्या तिथे, परवा तिथे असं जर केलं तर तुम्हाला तुमच्या हाती काहीच मिळणार. एक जिवंत उदाहरण सांगते. एक जण बागेमध्ये गेला, त्याला एक खूप छान असं फुल दिसलं. गेल्याबरोबर फुल घेतलं, म्हणजे फक्त तोडायचं ठेवलं, फुल घेतलं. असं वाटलं की अरे बाबा, आता आपण हे फुल घेतलं, पण याच्यानंतर अजूनही आपल्याला बागेमध्ये अजून चालून पुढे पुढं फुलं दिसतील अजून चांगले, तर आपण काय करू, हे बाजूला ठेवू, आपण दुसरे फुलं पाहू. अजून दुसरे पाहिले, पण त्याच फुलासारखं त्याला फुल दुसरं कुठंच मिळालं नाही. म्हणून मग शेवटून विचार केला की जे आपण पहिलं फुल पाहिलं ना, आपण तेच आता जाता जाता घेऊन जाऊ. म्हणून तो पाठीमागे आला. पाहता तर काय, ते जे फुल पाहिलेलं होतं ते कुणीतरी तोडून नेलेलं होतं. म्हणून तो परत पाठीमागे गेला की ह्याच्यापेक्षा जो सेकंड होतं ते आपण घेऊन जाऊ. ते पाहायला गेलं तर ते पण गेलेलं होतं. म्हणूनच एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की तुम्ही जो निर्णय घेताय ना, तो घेतला ना की कोणतं पण काम तुम्ही ते पूर्ण करायचं. ज्याप्रमाणे लग्न केलेलं असतं, लग्न कसं करायचं, जीवनामध्ये एकदाच होतं ना, ते कायमस्वरूपी टिकून ठेवावं लागतं. असंच काम एकदा पूर्ण करायचं, कोणतं तरी हाती घेतलं ते काम परत सोडायचं नाही. तर माझं जिवंत उदाहरण मी तुम्हाला सांगते, कारण मी जे सोसलं, मी जे भोगलं, हे कदाचित पन्नास टक्के माऊल्यांना नसेल. कारण मी खूप अनुभवलेले वाईट क्षण आहेत, वाईट दिवस आहेत. आज माझ्या वडिलांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू वाहतात माझ्याकडं पाहून की मी काय होते, मी काय केलं. हे तुम्ही पण करू शकता.
बॅकग्राऊंड दिसतंय काय करते. बिझनेस छोटा आहे पण अर्निंग मस्त आहे. ह्याच्यामध्ये पण आयुर्वेदिक औषधांमध्ये पण कोणतंही करा, फळ नक्की भेटेल. मी पण शून्य होते, पण त्या शून्याला मी अंक जोडत गेले. मी पहिल्यांदा मी ज्यावेळेस स्टार्ट केलं तर मी पहिले पहिले तर दहा ते बारा हजार रुपये महिन्याचे कमवले. त्यानंतर माझे वीस ते पंचवीस हजार दुसऱ्याच महिन्यामध्ये झाले. तिसऱ्या महिन्यामध्ये चाळीस पंचेचाळीस झाले, साठ पासष्ट झाले, एक लाखपर्यंत बिझनेस गेला. एक लाख गेला तो डायरेक्ट दीड लाखावरती गेला, तो पावणे दोनवरती गेला, दोनवरती गेला. आज मी महिन्याचे दोन ते सव्वा दोन लाख रुपये महिन्याचे कमवते. अशक्य नाहीत कोणत्याच गोष्टी. जिद्द जर मनामध्ये असेल ना तर प्रत्येक गोष्ट ही शक्य होते. सांगतानाही माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि खूप वाईट क्षण मी एवढे अनुभवलेले आहेत, एवढे वाईट दिवस पाहिलेले आहेत, पण त्या दिवसांची सुरुवात कुठून झाली, कशी झाली, मी कुठं आले आणि भविष्यामधून अजून मला खूप क काही लोकांसाठी खूप काही करायचे. मी गरीबातल्या गरीब लोकांना मदत करणार, मी अनाथ आश्रमामध्ये दानधर्म करणार, जे लंगडे पंगडे आहेत रस्त्यावरती ह्यांना यांच्यासाठी मदत करणार, हे जगामध्ये पण खूप गरीब लोक आहेत यांच्यासाठी पण मदत करणार. मला खूप काही करायचं आहे. देवाला आता फक्त काही दिवसांचं आयुष्य मागायचं आहे भीक मागून, की देवा तू मला जे पाहिजे होतं ते तर दिलंस, पण आता मला काही दिवसांचं थोडंसं आयुष्य दे जास्त, म्हणजे मी कोणासाठी काही काहीतरी करू शकते. अजून एक माझं अधुरं स्वप्न आहे, ते पण मी लवकरच पूर्ण करणार आहे. आता मी शेअर करू शकत नाही कारण मी पाहिलेले स्वप्न होते. माझं यूट्यूबचं चॅनल होतं, एवढी मेहनत केली मी एक वर्ष की मी काहीतरी करेन, मला यूट्यूबचा का ना पगार चालू होईल, आठ ते दहा हजार रुपये महिना मी कमवेल यूट्यूबचा तरी मला तेवढ्याच माझ्या जीवाला काहीतरी तो आधार होईल. मी काहीतरी चार रुपयाच्या पैशाच्या नोकरीला लागले म्हणून मी समजेल, कारण ते अमेरिकन डॉलर खूप मजा वाटायची, खूप म्हणजे एक वेगळं वाटायचं, वेगळंच फील व्हायचं की आपण काहीतरी करू. अमेरिकन डॉलर यायचे, मग ते आपल्या बँकेत यायचे, शहाऐंशी एक एक डॉलरचे शहाऐंशी रुपये व्हायचे, खूप आश्चर्य वाटायचं. पण नंतर मग ते यूट्यूबवरती पण माझं लक्ष गेलं नाही, तरीही दोन चार दिवसापासून आता कंटिन्यू व्हिडिओ सोडत आहे. तर चॅनल पण थोडा स्लो झालेला आहे, थोडं थोडं करून येईल सुरळीत मार्गावरती. तर मला फक्त मला जे घर बसून महिला आहेत ना, ज्या माझा व्हिडिओ पाहत आहेत ना, तर त्यांनी मी आज व्हिडिओवरती नंबर माझा कॅप्शनमध्ये नंबर लिहून देणार आहे, तर त्या नंबरवरती मला कॉल करायचा आहे. तुम्हाला काय करायचे काय नाही हे तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट समजावून सांगू शकते आणि सांगेल पण. आणि हो, तुम्हाला सगळ्यांना माझा शब्द आहे की तुम्ही पण महिन्याचे दहा हजार ते एक लाख रुपये आरामामध्ये कमवू शकता, जे की मी कमवते. मी कमवते, मी पण शून्य होते, मी पण शेळी पालन केलं, मी शेळ्या सांभाळ्या, ऊस ऊस तोडला, ऊस बांधला, खुरपण केली, कापूस वेचला, सगळे कामं केले मी.
तर मी जर केलं तर तुम्ही का नाही करू शकत? आज अशा भरपूर घर घरी बसून महिला आहेत की ज्यांचे छोटे छोटे मुलं आहेत, स्वप्न आहेत पण ते पूर्ण होत नाही पैशाअभावी, की स्वप्न पूर्ण करायचे पण पैसा नाही आहे, कोणती तरी गोष्ट खरेदी करायची पण पैसा नाही आहे, आपल्या मिस्टरांचं इन्कम तेवढं नाही आहे, त्यांचं महिन्याचं अर्निंग तेवढं नाही की आपण एवढे पैसे खर्च करू शकतो. असे खूप पैशाअभावी बऱ्याच जणांच्या कोणत्याही गोष्ट कमी झालेल्या असतात. मग समजा नोकरी, गाडी, बंगला हे जर तुम्हाला सगळं पाहिजे असेल ना तर नेटवर्क मार्केटिंगशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि हो, आता ह्या जगामध्ये तुम्हाला मार्ग दाखवणारे खूप असतात पण ते त्यांच्या स्वार्थापायी मार्ग दाखवतात. तुम्हाला असं शंभरातून एखादा व्यक्ती भेटेल की तो फक्त स्वतःसाठी नाही की ते दुसऱ्यासाठी लढतोय. जे की मी मी अशा भरपूर महिला आणि पुरुष जे की त्यांना एक रुपयापासून त्यांना सुरुवात करून दिलेली आहे. आज शब्द आहे माझा तुम्हाला की आज ते महिन्याचे पन्नास हजार ते साठ हजार आणि एक लाख रुपये महिन्याचे कमवतात, असे भरपूर जण आहेत. तर सर्वांना मला एकच गोष्ट समजावून सांगायची आहे पुन्हा एकदा की आपण पैसे कमवू शकतो. ते कमवायचेत कसे? कष्टानेच कमवायचेत, पण ते घर बसल्या तुम्हाला कमवायचे आहेत. फक्त डोक्याचा थोडासा वापर करायचा आहे बस. अँड्रॉ अँड्रॉइड मोबाईल तर सर्वांकडेच आहेत, जे की तुम्ही रिचार्ज करताय. जर तुम्हाला दीड जी बी तुमचा दिवसाचा तुम्ही जर मोबाईल फक्त लोकांचे व्हिडिओ पाहून जर खर्च करत असाल तर त्यामधला अर्धा जी बी तुम्ही स्वतःसाठी यूज करा आणि स्वतः पैसे कमवत चला. दुनिया आपोआप तुमच्याकडे येईल. कारण पैसा आहे तर सगळं आहे, नाहीतर पैसा नाही तर कुणी असूनही आपलं नाही. ही जगाची रीत आहे तशी. कारण तुमच्याजवळ जर पैसा आहे ना, सगळं जग तुमच्याकडे येणार पळत पळत. आणि तुमच्याकडे पैसा जर नसेल ना, सगळं जग असल्यावर तुमच्याकडं नाहीसं होईल तुमच्याकडून. त्यामुळे जीवनामध्ये पैसा खूप इम्पॉर्टंट आहे, जो की तो तुम्हाला कमवायचा आहे आणि तुम्ही तो कमवणार. तर त्याचसाठी आज या व्हिडिओवरती मी नंबर देणार आहे कॅप्शनमध्ये, तर त्या व्हिडिओ नंबरवरती मला कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा की तुम्ही यूट्यूब I YouTube चॅनलवरती तुमच्या व्हिडिओवरती नंबर दिलेला होता, त्याच्या माध्यमातून आम्ही कॉल केला आहे. आम्ही पण उत्सुक आहोत, आम्हाला पण काम करायचं आहे, तर नक्कीच तुमच्यासाठी पण मी काम शोधून देईल. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जे मी शून्य होते आणि त्या शून्यातून मी मार्ग शोधले, त्या शून्याला मी अंक जोडत गेले, ते तुम्ही पण जोडत जा, तुम्ही पण तेवढेच होणार जे की मी आहे. आज मी जर एका वर्षामध्ये जर एवढा बदल करू शकते तर तुम्ही ब भविष्यामध्ये अजून खूप बदल करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या तुमचीही काळजी. Bye bye.